हे बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मुख्यालयाकडे येताना ऑलरेडी रस्ता छोटा आहे आणि बघा अजून कसं हे रस्ता छोटा करतायत. बघा काय सुशोभीकरण करणार आहेत मातीचं, दगडाचं. हा, सगळीकडे ट्रॅफिक जाम होईल अशा प्रकारचं शहर हे जाम करत सुटलेत. ऑलरेडी रस्ते आपल्याकडे छोटे आहेत, गाड्या भरपूर आहेत. बघा आमच्या बाजूला गाडी आली, लगेचच जाम व्हायची वेळ आली. म्हणजे एका वेळी एकच गाडी पास होईल अशा प्रकारचं कुठं. बघा आता इथं हे एवढं पुढं आणण्याची काही गरज आहे का? कसलं सुशोभीकरणाच्या नावाखाली काय चाललंय या शहराचं? हे बघा किती रस्ता राहिलाय बघा बरं. हां, इकडचा फुटपाथ आहे. हां, इथे सायकल ट्रॅक वगैरे टाकलेले असतात. हां, हे बस अँड अदर व्हेकल्स कुठे मेट्रोला फीडर काय आहे मला सांगा बरं. काय लोकांना गाडी इथं लावली ना मेट्रोला तर माणूस परत येसपर्यंत त्याची गाडी एक तर पार्किंगवाले उचलून नेतात किंवा त्याच्यावर फाईन टाकलेली असते. हे बघा चेंबर मेट्रो स्टेशनच्या बाजूला, महापालिकेच्या बाजूला रस्त्याची अवस्था. ही बघा डेबरी. हां, हे बघा उकराउकरी केलेली आहे. म्हणजे महापालिकेची दोनच कामं दिसत आहेत मला. अधिकाऱ्यांनी उकराउकरी करायची आणि जे सी बीनं पोखरापोखरी करायची. पोखर उकर, पोखर उकर. हां, म्हणजे कुठल्याही परदेशामध्ये तुम्हाला असे मेट्रो स्टेशनला गलिच्छपणा आहे ते दिसणार नाही. बघा इथं लोकांनी पिचकाऱ्या मारून ठेवलेल्या आहेत. चला पुढे. आता ही झाडं लावली आहेत बघा, ही प्लास्टिकची आहेत का खरी आहेत हे तपासण्याची गरज आहे. सगळं शहर जाम करून टाकलेलं आहे, ट्रॅफिक करून टाकलेलं आहे सगळीकडे. नकली पोलीस उभे आहेत बरं का गेटवरती, तुम्हाला वाटायचं खरे पोलीस आहेत. पोलिसांचा आणि पालिकेचा काय संबंध आहे?